एक. संध्याकाळी त्रिफळा पाण्यात भिजवा, सकाळी उठल्यावर ते गाळून डोळे धुवा, डोळ्यांचे सर्व प्रकारचे आजार बरे होतात. दोन. त्रिफळाचे चूर्ण काही तास पाण्यात भिजवून ते पाणी गाळून प्या, यामुळे गॅसची समस्या होत नाही. तीन. त्रिफळाच्या पाण्याने डोळे धुतल्याने डोळ्यांच्या आतील सूज दूर होते. चार. त्रिफळाच्या पाण्याने जखम धुतल्यास जखम भरण्यास मदत होते. पाच. रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यासोबत घेतल्याने उच्च रक्तदाब सामान्य होण्यास मदत होते. सहा. त्रिफळा, हळद आणि लिंबू एकत्र करून सेवन केल्याने पोटातील जंतू मरतात. सात. त्रिफळा, खडे मीठ, गोखरू आणि काकडीच्या बिया बारीक करून पावडर बनवा. याचे थंड पाण्यासोबत सेवन केल्याने लघवीचे आजार दूर होतात. आठ. रुग्णाला सकाळ संध्याकाळ तीन ते पाच ग्रॅम त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यातून प्यायला दिल्यास लघवी काळी व हिरवी होणे थांबते. नऊ. त्रिफळाचा चाळीस मिली रस सकाळ संध्याकाळ जेवणानंतर प्यायल्याने लघवीत रक्त येणे थांबते. दहा. साधारण दोन चमचे त्रिफळा पावडरमध्ये थोडेसे सेंधक मीठ मिसळून प्यायल्यास लघवीचा जास्त त्रास कमी होतो. अकरा. एक चमचा त्रिफळा पावडर सुमारे दोनशे ग्रॅम पाण्यात मिसळून रात्रभर ठेवा. हे पाणी सकाळी उकळून घ्या, अर्धे पाणी उरले की गाळून ठेवावे. यानंतर कोमट पाण्यात दोन चमचे मध मिसळून प्यायल्याने काही दिवसात वजन कित्येक किलोने वाढते. बारा. दातदुखी असल्यास त्रिफळाची साल चघळल्याने वेदना कमी होतात व दातांचे सर्व आजार बरे होतात. तेरा. ताप बरा होण्यासाठी त्रिफळाच्या रसात समप्रमाणात दूध मिसळून सकाळ संध्याकाळ घेतल्याने फायदा होतो. चौदा. तीन ते सहा ग्रॅम त्रिफळा चूर्ण सकाळ संध्याकाळ सेवन केल्याने ॲलर्जीचा ताप दूर होतो. अधिक फायदे मिळवण्यासाठी तुम्ही त्यासोबत मधाचा वापर करू शकता. पंधरा. त्रिफळा पाण्यात विरघळून घ्या, त्यानंतर ते पाणी तोंडात घेऊन गुळण्या करा, यामुळे जिभेची जळजळ आणि सूज दूर होते. सोळा. त्रिफळाच्या मुळाची साल चावून खावी, यामुळे अर्धांगवायूमुळे होणारा जिभेतील सुन्नपणा बरा होतो. सतरा. बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी त्रिफळा चूर्ण पाच ग्रॅम कोमट दुधासोबत रात्री घेतल्याने फायदा होतो. अठरा. तिरफळाच्या मुळाची साल तोंडात ठेवून दिवसातून दोन ते तीन वेळा चघळल्याने तोंडातील दुर्गंधी दूर होते आणि तोंडाला सुगंध राहतो. एकोणीस. तीन ग्रॅम त्रिफळा चूर्ण आणि तीन ग्रॅम साखर एकत्र करून कोमट पाण्यात घेतल्याने पोटदुखी दूर होते. वीस. दोनशे ग्रॅम त्रिफळा चूर्णामध्ये सुमारे एकशे वीस ग्रॅम साखर मिसळा. याचे पाच ग्रॅम सकाळ संध्याकाळ पाण्यासोबत सेवन केल्याने पोटाचे सर्व आजार बरे होतात. एकवीस. त्रिफळा बारीक करून चूर्ण बनवा आणि अर्धा चमचा मधासोबत सकाळ संध्याकाळ घेतल्याने अतिसार बंद होतो.
बावीस. कोमट दुधात तीन ग्रॅम त्रिफळा चूर्ण मिसळून रोज रात्री प्यायल्याने बद्धकोष्ठता आणि मूळव्याध बरा होतो. तेवीस. अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण पाण्यासोबत दिवसातून दोन ते तीन वेळा घेतल्याने आम्लपित्त दूर होते. चोवीस. मुलांच्या पोटातील ॲसिडिटीवर उपचार करण्यासाठी कोमट पाण्यात त्रिफळा चूर्ण द्या. पंचवीस. लहान मुलांमधील यकृताचे दोष दूर करण्यासाठी त्रिफळाच्या कोमट उकळीत मध मिसळून दररोज सकाळी व संध्याकाळी दहा ते वीस मिली मुलांना द्यावे. सव्वीस. उंची वाढवण्यासाठी दोनशे पन्नास ग्रॅम त्रिफळा बारीक करून त्याची पूड करून गाळून ठेवावी. हे चूर्ण पाच ग्रॅम रोज सकाळ संध्याकाळ घेतल्याने फायदा होतो. सत्तावीस. मधुमेहावर उपचार करण्यासाठी त्रिफळाचा रस रोज प्यावा. यामुळे काही दिवसात मधुमेह बरा होतो. अठ्ठावीस. दोनशे पन्नास मिली पाण्यात सहा ग्रॅम त्रिफळा टाकून रात्रभर ठेवा. सकाळी ते कुस्करून गाळून मग त्यात मध टाकून प्या. यामुळे कावीळ बरी होते. एकोणतीस. रात्री झोपण्यापूर्वी साधारण बारा ते चौदा ग्रॅम त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यात टाका. सकाळी हे पाणी गाळून त्यात मध टाकून सेवन करा. हे काही दिवस सतत घेतल्याने लठ्ठपणा कमी होतो. तीस. सर्दी बरी होण्यासाठी तीन ग्रॅम त्रिफळा चूर्ण मधात मिसळून चाटल्याने सर्दी खोकला बरा होतो. एकतीस. त्रिफळा बारीक वाटून त्यात साखर मिसळून घेतल्याने सर्व प्रकारच्या वेदनांवर फायदा होतो आणि पित्तशूलपासून आराम मिळतो. बत्तीस. सांधेदुखीपासून आराम मिळण्यासाठी गिलोय रस आणि त्रिफळाचा रस अर्धा कप पाण्यात मिसळून सकाळ संध्याकाळ जेवणानंतर प्यायल्याने फायदा होतो. तेहतीस. पाचशे मिली पाण्यात सुमारे वीस ते पंचवीस ग्रॅम त्रिफळा चूर्ण उकळवा. त्यानंतर या पाण्यात एक स्वच्छ कापड भिजवा आणि त्याद्वारे योनी स्वच्छ करा. योनीतील खाज आणि जळजळ दूर होते. चौतीस. दररोज सकाळ संध्याकाळ पन्नास ते शंभर मिली त्रिफळाचा रस प्यायल्याने रक्त शुद्ध होते आणि खाज येण्यासोबतच त्वचेचे इतर आजारही दूर होतात. पस्तीस. काहीही खाण्याची इच्छा होत नसेल, बद्धकोष्ठता, आळस आणि थकवा जाणवत असेल तर रात्री सहा ग्रॅम त्रिफळा आणि तीन ग्रॅम इसबगोल भुसा पाण्यासोबत घेतल्याने बद्धकोष्ठता दूर होऊन शरीर निरोगी राहते. छत्तीस. रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा त्रिफळा चूर्ण पाण्यासोबत घेतल्याने रक्ताचे विकार बरे होतात आणि त्वचारोगही दूर होतात. सदतीस. साखर आणि त्रिफळा तूप मिसळून खाल्ल्याने डोक्याचे सर्व आजार दूर होतात आणि डोकेदुखी दूर होते. अडतीस. घशाची सूज दूर करण्यासाठी चमेलीची पाने, गिलोय, जवसा, द्राक्षे, त्रिफळा आणि पिवळी फुले यांचे मिश्रण समप्रमाणात घेऊन त्याचा रस तयार करा. या रसाने कुस्करल्याने घशातील जखमा आणि व्रण निघून जातात आणि सूजही बरी होते. श्रोते हो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.